राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, थोडंसं वेगळ्या प्रकारची स्टोरी आपल्याला सांगायची आणि वासनेच्या भरात किंवा पैसा जास्त फुकाटचा पैसा, हरामचा पैसा ही मिळवण्यासाठी माणूस कुठल्या थराला जातो आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण कसं करायचं आणि विश्वास मात्र शंभर टक्के कोणावर टाकायचा नाही, हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. उत्तर प्रदेशमधील कानपूर या ठिकाणी घडलेली घटना आहे आणि कुशाल विद्यार्थी हा सोळा वर्षाचा मुलगा आहे, दहावीला आहे. त्याचे जे वडील आहेत मनीष कंवर, इतके प्रकरण गाजलं भयंकर हे. त्या मनीष कंवर करोडपती माणूस, हे पण महत्त्वाचं आहे, उद्योगपती माणूस. त्याच्या मुलाला ट्युशन लावलं होतं. मग ट्युशन म्हणजे शिकवणी आपली, आणि शिकवणारी जी मास्तरीने घरी येऊन शिकवायचं, कधी तिच्या रूमवर शिकवायचं. त्या मास्तरणीचं नाव आहे रचिता. आता ही जी रचिता आहे, तुम्ही थंबनेलमध्ये बघ, थंबनेलमध्ये जी दोन पंटर दिसतात तुम्हाला, एक आहे रचिता आणि दुसरा आहे तिचा प्रियकर प्रभात. ही दोघं जण आहेत. शिव प्रभात म्हणजे आपल्या कारवीर म्हणजे शोरूम असतं आणि त्याच्यात आपल्या लॅपटॉपवर लिखापडी लिहायला त्याला असतो एखादा माणूस, तशा प्रकारची नोकरी. बारा हजार पगार, पगार आपल्याकडे जास्त आहे, तिकडं बाहेर कमी आहेत पगार. ती बारा हजार. आणि ही रचिता बी आता शिकलेली मस्त होती, पण ट्युशन बिशन लोकांचे घेऊन दहा पाच हजार कमवायची. आणि महागाई एवढी वाढली, रूमचं भाडं असन, इतर खर्च असत्यान, जेवणाची मेस असन, काही राहत नाही. तुम्हाला सांगतो, माणूस फ- आता अशी परिस्थिती तयार झाली या, फक्त दोन वेळेच जगतो आणि थोडंफार चार दोन हजार राहिलं मागं तरी आ, दुखणं बाणं हे प्रवास असतो कुठं काय लाख बानगडी असतात. त्यामुळं आता फक्त कष्ट करून श्रीमंत होणे हा विषय सोडून द्या. मग श्रीमंत होण्यासाठी लोक वेगवेगळे पर्याय अवलंबतात. ही जी रचिता आहे ही त्या मनीष कंवरच्या घरी जायची, मग ट्युशन गेला त्या पोराच्या, तर मोठ्याचं सगळंच मोठं. मग ती कधी कधी चहा द्यायची रोज तिला, कधी जेवासाठी थांबायची, कधी बा पोळी मिळायची. पण ती तिने ती रचिता जशी त्या ती आता गरीब कुटुंबातली मुलगी, पण ती जशी जायची त्या ठिकाणी तर त्या घरात एंट्री आणि त्यांचं ते किचन, त्यांचे जे ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपयाचे सोफे, ते ए सी रूम, खाली ते चकचकीत फरशी, हे जे ऐश्वर आहे ना ते बघून तिच्या मनात असं व्हायचं की बाबा आपल्यालाही कधी उपभोगायला मिळायचं. आपला काय सारा जिंदगी में कुछ भी करके पैसा होना मागताय. हा ही हे गंमत लय बेकार आहे सगळ्यात, कारण ते काय करतात त्यांचं माइंड, ही एखाद्याची श्रीमंती ती त्याच्या नशिबाने आहे बुवा, तू तुझ्या नशिबाने कमव, पण त्याचे म, पार वरबाडून घेते असं थोडंच चालतं का? मग हिच्या डोक्यात ही तर बाई तर बिघडलेलीच होती. बिघडलेली म्हणजे कशी की सुट्टीच्या वारी ही जायची त्या प्रियकराबरोबर, प्रियकराला घ्यायची, रंगारंग कार्यक्रम चालू होता दोघांचा. हा जो प्रियकर आहे प्रभात, हा प्रभात.
ती गप्पा म्हणजे भेटायला आला, समजा खो- खोंड्या व्हायच्या आधी किंवा खोंडा झाल्यानंतर दोघं चर्चा करतात. त्या चर्चेमध्ये ती म्हणायची, तिच्या जे विषय असायचा त्या विषयासारखं नाव ह्या मनीष कंवरचं असायचं. त्या पोराच्या तर शिकवणी त्याच्या बापाचं. म्हणली प्रभात आपण लग्न करणार भविष्यात, आपलं सुखी संसार होणार, मुलं होणार, सगळं होणार, हे सगळं शक्य आहे म्हणली, पण पैसा मिळवणं फार अवघड आहे ना. काय म्हणली त्या मनीष कंवरचं घर आहे काय, आपल्याला अशा वस्तू कधी मिळणार काय. आणि ही जरी तिथं मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये कार लई चांगली लई चांगली आहे, धडाकलं जरी धडाकलं तरी मरत नाही. हे जरी खोटनाट सांगतो त्याला काय फाईव्ह स्टार रेटिंग नसतं मारुती सुझुकीला, ती फक्त लोकांनी डोक्यावर घेतल्यामुळे ती मोठी झाली, बाकी काय नाही. ती टाटा बिटा आहे ना खतरनाक एकदम, म्हणजे फाईव्ह स्टार रेटिंग असतं त्या गाड्यांना. ती म्हणलं आयला मला बी लय वाटतं कार घेणार लोक बघू तुम्ही सगळं एवढं ड्रॉप एवढं पैसे लय लोक भत लोक आहेत मला, कुणाला वाटत नाही मला पैसे, पण एवढं सोपं नाही मला पैसे. पण कसं आहे आपलं दोन टायमाची पंचायत इथं आणि का राजा भोज आणि आपण आपल्यासारखे का गंगोतीली आपल्या जुळायचं नाही म्हणली. नाही म्हणली काहीतरी असं करायचं की त्याच्यातून आपला पैसे मिळले पाहिजेत. एक असा काहीतरी उपाय शोधून काढ की त्या मनीष कंवरने आपल्याला पैसा दिला पाहिजे भरपूर. म्हणला ट्युशन कोणाचं घेते तू, आई सोळा वर्षाचा मुलगा आहे असं तसं तो हे बरं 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 ठीक आहे जा मला ट्युशन घ्यायला मी लावतो प्लॅनिंग. त्यांनी प्लॅनिंग असं लावलं, त्याचा एक मित्र आहे आर्यन गुप्ता म्हणून, त्या मित्राशी मदत घेतली. म्हणला एक काम असं आहे ते जर केलं तर दहा लाख रुपये तुला मिळत्यान, दहा मला मिळत्यान आणि आपला अजून एक पार्टनर त्याला दहा मिळत्यान. लय सोपं काम आहे मला, आपल्याला इझी. मला काम काय नेमकं, मला काय नाही, तो मुलगा आहे ना शाळेतून घरी जाताना किडनॅप करायचा आपल्याला. ठरल्यानुसार त्यांनी प्लॅनिंग केलं, त्या मुलाला ओळख करून घेतली आधी प्रभातनी आणि रचिताची तर ओळख होती. रचिता म्हणली त्याच्या गाडीवर जा. मुलगा गाडीवर बसावला. त्या प्रभातची जी रूम होती बारकी, त्या रूममध्ये त्याला नेलं. मला चला आपण कॉफी घेऊ आणि मग तसंच रूम करण्याला मला माझ्या घरी आणल्यामुळे त्याला सरप्राईज द्यायचे. घरात गेल्याबरोबर त्या पोराचं तोंडात बोळा घालून हातपाय बांधून त्याला खाटाखाली टाकला. खाट म्हणजे आपली कॉटबीट म्हणतो आपण त्याला, लोखंडी खाट, त्याच्याखाली टाकलं बा ते पोर. टाकलं न केली सूत्र चालू लगेच यांनी. त्याचा जो मित्र आहे प्रभात, त्याला त्याच्या जी स्कूटर आहे त्या स्कूटरवर नंबर काळी पेट चिकटावली, तोंडावर रुमाल बांधला आणि एक चिठ्ठी दिली, जाऊन वॉचमॅनला दे त्यांच्या. तो आला वॉचमॅनपाशी, वॉचमॅननी ते मला ही चिठ्ठी आहे आणि शंभर रुपये त्याला खायला दिलं. आयला वॉचमॅन म्हणला नुसती चिठ्ठी देतो शंभर देतोय, म्हणजे हा काय लय अंबानी मनी का काय.
पण त्यांनी बघितलं, आता वॉचमॅन हुशार राहत्यात, त्यांनी आयला ह्यांनी काळी चिकट टेप कशाला चिकटवली म्हणून नंबरला. मग तो पुढं नादुस्तवर त्यांनी ती काळी चिकट टेप ओढली, नंबर बघितला, नंबर ओढले ओढला आणि फोनमध्ये त्याचा नंबरचा फोटो काढून घेतला. वॉचमॅन लय हुशार. मग ह्याला वाटलं मी लेट वान, ती शंभर दिल्यात, म्हणलं वॉचमॅन काय भिखारी माणूस आहे त्याला वाटलं. वॉचमॅननी नीट कुत्रा लावला त्याला, म्हणला ठीक आहे ठीक आहे देतो जातो मी. आणि मग तो गेला बा ती चिठ्ठी घेऊन मनीष कंवरच्या घरी गेला आणि त्याला चिठ्ठी दिली ती. त्यांनी बघितलं तर चिठ्ठीत लिहिलं होतं तीस लाख रुपये उद्या रात्री तिथं पेट्रोल पंप होता समोरच्या होता, पेट्रोल नवीन झालेल्या पेट्रोल पंपाच्या समोर आणून द्यायचं रातच्या दोन वाजता. आणि तुम्ही कबूल आहे का नाही ह्याच्यासाठी तुमच्या आत्ता घराच्या दोन्ही बाजूला तुम्ही मेणबत्त्या लावा लाईटच्या, म्हणजे मला मी तुमचं घर पाहतोय म्हणला आता मग दिसन मला. ज्या दिवशी मेणबत्त्या लावल्या त्या दिवशी पेट्रोल पंपासमोर येऊन ते लावा तुम्ही, म्हणजे पैसे घेऊन या तीस लाख रुपये, तर एक तासाने मुलगा तुम्हाला जिवंत मिळेल, अन्यथा मुलाचा करेक्ट कार्यक्रम केला म्हणजे त्याला मारलं जाईल असं त्यांनी सांगितलं बा. वॉचमॅनने त्याचा नंबर बघितला, चिठ्ठी दिली होती तिची. मनीष कंवर आहेत, पोरगं घरी आलं नाही, मग आले भाऊ, म्हणले काय भानगड चिठ्ठी कोण दिली? म्हणले साहेब असं चिठ्ठी न्या काय त्या गाडीचा नंबर. त्यांनी तुरंत एकदम पोलीस स्टेशनला फोन केला भाऊ, म्हणजे मुलाला किडनॅप केलं, ही चिठ्ठी दिली आणि जो माणूस चिठ्ठी घेऊन आला होता त्याच्या गाडीचा हा नंबर आहे. पोलिसांना सगळंच काम सोपं झालं होतं महाराज. तो दोन वाजता तयारीत, आता ही रुचितान प्रभात की आपलं जमलं आता वीस लाख मिळणार आणि आपण इथून जाऊन रंगारंग कार्यक्रम करणार, जरा श्रीमंतीत जगणार. वीस लाखात वीस लाखात काही कात होत नाही तुम्हाला सांगतो. म्हणजे सगळं घर खरेदी करायचं म्हणलं तर घराची किंमत त्यांना माहीत नसते, पण ते यू पीमध्ये लय गरीबाला वीस लाख म्हणजे लय झालं असा विषय. ती पोलिसांना दिलं की त्यांनी लगेच नंबर काढला की आर्यन तर उचलला बा, आपला आर्यन गुप्ता, आर्यन गुप्ता उचलला, त्याला रिपीट केला की प्रभात उचलला आणि प्रभातला रिपीट केला की रुचिता ही झाली. तिन्ही आरोपी ताब्यात आले आणि म्हणले सगळ्यात महत्त्वाचा विषय राहिला की ती पोरगं कुठे, पोरगं कुठे म्हणल्यावर प्रभातनी त्याच्या रूममध्ये आहे म्हणला. त्याला त्या घेऊन पोर मुलाचे वडील आई, आता एवढ्या मोठ्या कोणी लहान असू गरीब असू पण आपला पोरगा, पोराचा विषय एकुलता एक पोरगा तिथे गेलं तर त्या पोराची ज्या दिवशी किडनॅप केलं ते त्याच वेळेस एक तासात त्याची हत्या केली होती. म मेलेल्या अवस्थेत होतं, फुगलं होतं पोरगं फार. मग प्रभातच्या रूममध्ये होतं, मग प्रभात मरणाचा रिपीट परत परत रिपीट केल्यावर त्यांनी सांगितलं की हत्या का केली, मला याचं कारण आहे.
माझं आणि ही जी रुचिता आहे तिचा अनैतिक संबंध आमच्या दोघाचं होतं म्हणला. पण मला अशी शंका होती की हा जो सोळा वर्षाचा पोरगा आहे, ह्या सोळा वर्षाचा पोराचा हिचा रंगारंग कार्यक्रम होता असला पाहिजे, अनैतिक संबंध असला पाहिजे. कारण ही एक शंका होती त्याच्यात आणि त्या शंकेला काही आधार नव्हता, मी ते नव्हतीच. ते नंतर रुचिताला रिपीट केल्यानंतर त्यांनी सांगितले असा काही प्रकार नव्हता. पण आणि ते घरात सी सी टी व्ही होते, सगळं होतं, तसं काही विषय नव्हता. पण फक्त एका शंकेमुळं पैसे मिळू नाही तर नाही मिळू, पण त्या पोराला त्याला मारायचं होतं. मग हे तर मेलंच, पोरगं मेलं, आर्यन आत गेला आणि तुमचा तो प्रभात गेला आणि रुचिता गेली मोकारीच. म्हणजे यांचे जरी अनैतिक संबंध होते तरी ते अनैतिक संबंधात विश्वास अजिबात नव्हता. त्या रुचिताला फक्त पैशाचं कारण दिलं होतं आणि त्याची हत्या करायचं याच्या डोक्यात होतं प्रभातच्या. अशा प्रकारची दुनिया आहे. आता माझा परवा दिवशी जाण्याचा योग आला, यवतजवळ पुन्हा सोलो सोलापूर रोडला यवत म्हणून बुलेश्वराचं लय महादेवाचं बाराव्या शतकातलं आठव्या शतकातलं प्राचीन मंदिर आहे. तिथं किल्ला पण होता, आपल्या महाराजांचे पाय लागलेले आहेत त्या किल्ल्याला. किल्ला पडला, तिथं जा जाडी झाली, वर महादेवाचं मंदिर आहे. शनिवार रविवार आणि बाकी सगळेच वार पुणे परिसर आजूबाजूची जी लफडेबाज मं मंडळी आहेत आणि सगळे बाहेरचे पोरं पोरी जे पुण्यात शिका टाकल्यात ह्याच्यातलीच सगळी, ते देवाच्या नावाखाली तिथं येतात. आणि काय काय ठिकाणी आपल्यासारख्याला तर बघायची लाज वाटते भाऊ. हा ती काय तोंडात तोंड घालून काय करीत कोणाला माहिती. पण तसले मला आठ नऊ ठिकाणी साडे अकरा वाजता आठ नऊ ठिकाणी तसली ती पोरगी झोपलेली आणि यांनी पार जीभ तिच्या तोंडात घातलेली आणि असलं बघायला मिळालं बा मला देवाच्या दारात. त्याच्यामुळं मला बऱ्यापैकी जाणवायला लागलं की आता कलियुगात खऱ्या अर्थाने चालू झालेलं आहे. आणि याच्यावर कुठंतरी तुम्हाला माहिती आहे का, सासवड एक रेपकेस झालती सासवड पैशी, सासवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. तशा प्रकारचं काय होऊ नये, घडू नये अशी देवाच्या दारात भयंकर ही आहे. आणि संबंधितांनी यांची सखोल चौकशी करावी किंवा एक राऊंड घेऊन जरी पोलिसांनी मारला ना यांना डुंगाव काठे हाणाव्यात, एवढं मला मनापासून वाटतं. ह्यातून काही बोध घेण्यासारखं असेल तर शंभर टक्के घ्या. रामकृष्ण हरी माऊली.